मित्र हो, चॅनलमध्ये सर्वांचं सहर्ष स्वागत. क्रांती आणि प्रतिक्रांती, लेखक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, भाग पंचवीस. हिंदू समाजाचे आचार आणि विचार. हिंदूचे आचार विचार आणि धार्मिक सिद्धांत स्मृतीवर आधारित आहेत. या स्मृतीची गणना हिंदूच्या पवित्र धार्मिक साहित्यात केली जाते. जर आपणास हिंदूचे नैतिक आणि धर्मविषयक विचार माहीत करून घ्यावयाचे झाल्यास या स्मृतीचे अध्ययन करणे आवश्यक आहे. अशा स्मृतीची संख्या देखील कमी नाही. साधारणतः स्मृतीची संख्या एकशे आठ मानण्यात येते. स्मृतींची ही मोठी संख्या मात्र आपणास अडचण ठरू शकणार नाही. जरी या स्मृती वेगवेगळ्या आल्या तरी त्या एकमेकापासून मूलतः भिन्न नाहीत. या सर्वांमध्ये इतकी समानता आढळून येते की यांचे वाचन करताना बहुतेक वाचकांना कंटाळा आल्याशिवाय राहत नाही. या सर्वांचे मूळ मात्र एकच आहे, तो आहे मनुस्मृती, जी मानव धर्मशास्त्र या नावाने देखील ओळखली जाते. सर्व मनुस्मृतीची पुनरावृत्ती मनुस्मृतीपासूनच केली आहे. सर्व स्मृतीचे मूळ स्मृ मूळ मनुस्मृती यात असल्याकारणाने हिंदूचे नाय नैतिक आचार विचार आणि धार्मिक संकल्पना जाणून घेण्यासाठी मनुस्मृतीचे अध्ययन करणे आवश्यक आहे. मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे. हीच गोष्ट इतर स्मृतींना देखील लागू आहे. हे नीतिशास्त्रही नाही किंवा धार्मिक ग्रंथ देखील नाही. नियमांच्या कुठल्याही संहितेला नीतिविषयक आणि धार्मिक शिकवणुकीचा ग्रंथ समजणे म्हणजेच नीतिशास्त्र, धर्म आणि कायदा यात गफलत निर्माण करणे होय. धर्माला कायद्यापासून वेगळे करणे हे आधुनिक समाजाचे कृत्य आहे. प्राचीन काळात कायदा आणि धर्म एकच होते, हे प्रोफेसर मॅक्स मुल्लर आणि सर हेनरी मेन्स यांनी पटवून दिले आहे. प्राचीन काळात दैवी शक्तीच्या रूपात धर्म हा जीवनाच्या प्रत्येक अंगाशी आणि सामाजिक संस्थाशी जोडलेला असे. सर हेनरी मेन्सच्या मते धर्म ही एक अलौकिक सत्ता असून तिचा उद्देश प्रमुख संस्था, राज्य, जाती आणि परिवार इत्यादींची पवित्रता कायम ठेवून परस्परांना जोडणे हे असे. धर्माला कायद्याच्या स्थानापासून वेगळे करणे कित्येक शतके संभव न झाल्यामुळे धर्माचे स्थान अढळ राहिले. पुढील काळात मात्र हे शक्य झाले, परंतु आता देखील याची चिन्हे आजतागायत दिसत असल्यामुळे मानव इतिहासाच्या सुरुवातीला धर्माचे केवढे मोठे प्राबल्य होते हे दिसून येते.
आधुनिक युगात धर्म आणि नैतिकतेमध्ये भेद केला गेला. धर्म आणि नैतिकतेचा एकमेकाशी इतका जवळचा घनिष्ठ संबंध आहे की त्यांना वेगळे करणे जवळपास अशक्यप्राय आहे. सदाचार आणि नैतिकता हे व्यवहाराचे विषय आहे. प्रोफेसर जॉन्सनने जोर देऊन सांगितले आहे की नैतिकता ही लोकांना माहीतच पाहिजे. असे नाही तर लोकांनी चांगले राहावे हा नैतिकतेचा मूळ हेतू आहे. एवढेच नव्हे तर जे योग्य आहे त्याला वैज्ञानिकता आधार देऊन जीवनात अनुकरण करण्यायोग्य बनवावे. जोपर्यंत या नैतिकतेचा सदाचाराच्या पालनाला पालनाला एखादा एखाद्या प्रेरक शक्तीची जोड असत नाहीत तोपर्यंत सदाचार निष्क्रिय ठरतो. म्हणून सदाचाराची प्रेरक शक्ती ही धर्मात निहित असते. धर्म हीच खरीखुरी शक्ती असते. प्रोफेसर जॅक्सनच्या मते यातून आपणास प्रेरणा मिळते. या प्रेरणेमुळेच आपण जीवन जगण्यास प्रवृत्त होतो. जीवनात येणाऱ्या मोठमोठ्या बाधा देखील आपणास या प्रेरणामुळेच पार करू शकतो. या प्रेरणा दिसाव्यास साधारण जरी असल्या तरी याद्वारे नैतिक सदाचाराच्या मार्गावर मनुष्य सदैव मार्गक्रमण करीत जातो. कधी ही प्रेरणा विशेषज्ञांच्या स्वरूपात असते तर ती कधी पवित्र नियमांच्या स्वरूपात असते. याचे अनुसरण लोक श्रद्धेने करतात. परंतु ही सगळी वेगवेगळी रूपे आहेत ज्याद्वारे धर्मरूपी प्रेरक शक्तीद्वारा सदाचारांच्या नियमांच्या पालनाची भावना लोकांमध्ये वसत असते. धर्म ही ऊर्जा आहे जी सदाचाराच्या चक्राला नियंत्रित करीत असते. सदाचार आणि नैतिकता जर कर्तव्य असतील तर निसंदेह मनुस्मृती हा नीतिशास्त्राचा ग्रंथ आहे. जो कोणी म मनुस्मृती वाचण्याचे कष्ट घेईल त्याला हे निश्चितच आढळून येईल की या ग्रंथामध्ये मुख्य विषय जर कुठला असेल तर तो कर्तव्य कर्तव्याबाबत आहे. मनु हा सर्वप्रथम असा व्यक्ती होता ज्याने या कर्तव्यांना आणि नियमांना व्यवस्थित व संहिताबद्ध केले. हे नियम पालन करणे हिंदूंना बंधनकारक करण्यात आले. मनु हा वर्णाश्रम धर्म आणि साधारण धर्म यात भेद करतो. वर्णाश्रम धर्मामध्ये समाविष्ट कर्म हे जीवनाच्या विशिष्ट अवस्थाशी संबंधित आहेत. यातील निर्णय हे त्या जातीपुरते किंवा वर्णापुरते मर्यादित आहे, तर साधारण नियम हे मनुष्य असल्याकारणाने आचरण करावयाचे आहेत. या संपूर्ण ग्रंथात कर्तव्याशिवाय काहीही सांगितलेले नाही. अशा प्रकारे मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे, कारण यामध्ये धर्म आणि सदाचाराला जोडण्यात आलेले आहे. हा आचारशास्त्राचा ग्रंथ आहे, कारण की यात मनुष्याच्या कर्तव्याचा समावेश केला गेला आहे. मनुस्मृती हा धर्मग्रंथ आहे, कारण की यात हिंदूच्या धर्मरूपी जीवनाचा आत्मा असलेल्या जातीचे वर्णन केले गेले आहे.
या नियमाचे उल्लंघन केल्यास दंडाचे प्रावधान असल्याने मनुस्मृती ही कायद्याची संहिता आहे. या सर्व बाबी लक्षात घेतल्यास ही संहिता आहे. या सर्व बाबी लक्षात घेतल्यास हिंदूच्या आचारविचारांच्या आदर्शांना आणि त्यांच्या धार्मिक संकल्पना माहीत करावयाचे असल्यास मनुस्मृतीचा सहारा घेणे आवश्यक ठरते. मनुस्मृतीला धर्मग्रंथ मानणे हे फारच विसंगत वाटते, कारण आहे की हिंदू धर्म हाच मुळी भ्रामक आहे. अनेक लेखकांनी याची व्याख्या वेगवेगळ्या प्रकारे केली आहे. सर डी इबट इबटसन हिंदू धर्माच्या व्याख्या पुढीलप्रमाणे करतो. ब्राह्मणाद्वारे पौराहित्य संपन्न केला गेलेल्या वंशानुगत धर्म ज्यात जातीचा समावेश होतो. जाती ही भारतात जन्मलेल्या प्रत्येक व्यक्तींना धर्माच्या स्वरूपात जीवनाच्या विविध अंगाशी जोडलेली असते, जे ख्रिश्चन, इस्लाम आणि बौद्ध लोकांपासून वेगळेपणा दर्शवित असते. हा धर्म शीख आणि जैन धर्मापासून देखील वेगळा आहे. सर जे ए बेन्सनुसार लोकांची एक प्रचंड संख्या जी न बौद्ध आहे, न शीख आहे, न इस्लाम, न पारसी, न हिंदू वा ख्रिश्चन आहे. सर एडवर्ड गैटनुसार मतमतांतराचा एक असा समुच्चय ज्यात एक ऐश्वर्यवाद, बहुदेववाद, सर्वेश्वरवाद, महादेव, शिव, विष्णू, दुर्गा, लक्ष्मी आणि वृक्ष, दगड तसेच नद्या इत्यादींच्या पूजनाचा समावेश होतो. यात लोक वरील वस्तूंचा बळी देऊन संपुष्ट करतात. धर्माच्या नावावर हे लोक जप जाप्य करतात. हिंदू धर्माच्या धार्मिक स्वरूपाबद्दल सर अल्फ्रेड लायल म्हणतो, हिंदू धर्म हा खोट्या अंधश्रद्धा, आचार विचार, उपासना पद्धती, रूढी, परंपरा आणि पौराणिक कथांचा समावेश असलेल्या गुंतागुंताचा समुच्चय आहे. यांना ब्राह्मणांची मान्यता असून याचा प्रचार देखील ब्राह्मण करतात. श्री सेननुसार एखादा व्यक्ती तेव्हाच हिंदू म्हणून गणला जातो जेव्हा तो एखाद्या जातीत जन्म घेतो. प्रत्येक हिंदू हा जातीवर विश्वास करतो आणि गर्व करतो. प्रोफेसर मॅक्समुलरनुसार आधुनिक हिंदू धर्म हा जातीवर आधारित आहे. एखाद्या पाषाणावर तो आधारित असून ज्याला कुणीही हलवू शकत नाही. यांचे तात्पर्य हे आहे की जर मनुस्मृतीने जातीच्या सिद्धांतांना निर्धारित केले आणि हिंदू धर्माच्या मुळाशी जाती आहेत तेव्हाच मनुस्मृतीला धर्मग्रंथ म्हणून स्वीकारणे आवश्यक ठरते. श्लोक तीन पॉईंट एकशे दहा. ब्राह्मणांच्या घरी येणारा क्षत्रिय, वैश्य आणि शूद्र, परिचित, मित्र आणि गुरु, अतिथी अर्थात पाहुणे म्हणविले जाणार नाही.
तीन पॉईंट एकशे अकरा. जर क्षत्रिय ब्राह्मणाच्या घरी पाहुणा म्हणून गेला तर ब्राह्मण भोजन करेल, तदनंतर क्षत्रिय भोजन करेल. श्लोक तीन पॉईंट एकशे बारा. ब्राह्मणाच्या घरी वैश्य आणि शूद्र पाहुणा बनून आल्यास त्यांना नोकरा समान वागवावे. एका वर्णाची स्थिती दुसऱ्या वर्णाच्या तुलनेत कशी असेल याबाबत समितकरण मनूने मांडलेले आहे, ते तर फारच रोचक आहेत. श्लोक दोन पॉईंट एकशे पस्तीस. विद्यार्थी ब्राह्मणांना मग तो दहा वर्षाचा जरी असेल आणि क्षत्रिय हा जर शंभर वर्षाचा असला तरी पिता आणि पुत्र समजावा. यातही युवक ब्राह्मणाला वडिला समान आवर द्यावा. दोन पॉईंट एकशे एकोणचाळीस. जर एखादा असा प्रसंग उद्भवला की राजकुमार आणि ब्राह्मण स्नातक एकसाथ स्वगृही परत येत असतील तर राजकुमाराच्या तुलनेत ब्राह्मण स्नातकाला अधिक सन्मान द्यावा. तीन पॉईंट शंभर. पृथ्वीवर जे काही आहे ते सर्व ब्राह्मणांचे आहे. अर्थात ब्राह्मणांचा जन्म उच्च कुळात झाला असल्याकारणाने तो पृथ्वीवरील सर्व वस्तूंचा स्वामी मा स्वामी आहे. तीन पॉईंट तीनशे सतरा. ब्राह्मण हा जरी मूर्ख असो किंवा विद्वान, दोन्ही रूपात तो श्रेष्ठ आहे. देवतातुल्य असल्याकारणाने ब्राह्मण हा कायदा आणि राजापेक्षाही श्रेष्ठ आहे. सात पॉईंट सदतीस. राजाने विद्वान ब्राह्मणांची दररोज सेवा करावी. वेद माहीत असलेल्या वृद्ध ब्राह्मणांची सुद्धा राजाने रोज सेवा करावी. सात पॉईंट अडतीस. वृद्ध ब्राह्मणाची राजाने रोज सेवा करावी. अकरा पॉईंट पस्तीस. ब्राह्मण हे गुरु आणि संपूर्ण जगाचे रक्षक आहेत. मनुसंहितेत विभिन्न वेद माहिती असलेल्या जातीद्वारे करावयाच्या व्यवसायाचा देखील उल्लेख आहे. एक पॉईंट अठ्ठ्याऐंशी. स्वयंभू मनूने ब्राह्मणांचे कर्तव्य म्हणून वेदाध्ययन, वेदांची शिक्षा देणे, यज्ञ करणे, दान देणे आणि दान घेणे इत्यादी आहेत. दान देणे, प्रजेचे रक्षण, यज्ञ करणे, वेदाध्य वेदाध्ययन वेद अध्ययन इत्यादी क्षत्रियांची कर्तव्ये आहेत. पशुपालन, व्यापार करणे, दान देणे, यज्ञ करणे, शेती करणे इत्यादी वैश्यांची कर्तव्ये आहेत. एक पॉईंट एक्क्याण्णव. शूद्रांनी आनंदित राहून केवळ तीनही वर्णांची मनोभावे सेवा करावी. दहा पॉईंट पंच्याहत्तर. वेदाचे अध्ययन, अध्यापन, यज्ञ करणे, इतरांना यज्ञ करण्यात मदत करणे, ब्राह्मण गरीब असेल तर इतरांकडून दान स्वीकारणे ही सहा कर्तव्य ब्राह्मणाची आहेत. दहा पॉईंट शहात्तर. ब्रा ब्राह्मणाकरता निर्धारित सहा कर्तव्यातील तीन कर्तव्ये त्याच्या जीविकेकरता आहेत, ती क्षत्रियांना लागू होऊ शकत नाही. अर्थात वेदाचे अध्यापन म्हणजे शिकविणे, यज्ञ करणे आणि दान स्वीकारणे.
दहा पॉईंट अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर वरील तीन कर्तव्ये ही वैश्यांना देखील लागू आहेत, कारण की परमपिता ब्रह्माने ही कर्तव्य क्षत्रिय आणि वैश्यवर्णाला लागू केलेली नाहीत. श्लोक दहा पॉईंट एकोणऐंशी. जीविकेकरता शस्त्र धारण करणे हा क्षत्रियाचा व्यवसाय आहे, तर व्यापार, पशुपालन आणि कृषी हा वैश्यांचा व्यवसाय आहे. परंतु पुढील हाच जन्म प्राप्त करून घ्यावयाचा असेल तर क्षत्रियांनी व वैश्यांनी दान देणे, अध्ययन आणि यज्ञ करणे इत्यादी कर्तव्ये करावीत. मनु श्रेणी आणि व्यवसाय निश्चित केल्यानंतर काही वर्गांना मनूने विशेषाधिकार बहाल केले आहेत, तर काहींना दंडाचे प्रावधान केले आहे. जेथपर्यंत विशेषाधिकाराचा प्रश्न आहे, विवाहासंबंधित विशेष विशेष अधिकारांचा प्रथम विचार करू. द्विज वर्गातील लोकांनी त्यांच्या वर्गातील स्त्रीशी प्रथम विवाह करावा. दुसऱ्यांदा लग्न करावयाचे असल्यास आपल्यापेक्षा खालच्या वर्गातील स्त्रीशी विवाह करावा. शूद्र स्त्री केवळ शूद्राचीच पत्नी बनू शकेल. त्याचप्रमाणे वैश्य स्त्री वैश्याची, क्षत्रिय स्त्री क्षत्रियाची, तर शूद्र स्त्री शूद्राशी आणि ब्राह्मण स्त्री ब्राह्मणाची पत्नी बनेल. अशा प्रकारे व्यवसायात देखील काही विशेष अधिकार देण्यात आले आहेत. एखाद्या वर्णावर संकट आल्यास वेळप्रसंगी तो काय करील याचेही वर्णन मनूने केले आहे.